सोलापुरात काल सायंकाळी 4च्या सुमारास अचानकपणे जोरदार पाऊस पडला. विजेच्या कडकडाटासह पाऊस होता. शहरातील जवळच्या वेगवेगळ्या गावांमध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडल्या असून दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एक व्यक्ती जखमी तसेच दोन शेळ्याही दगावल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळ्ळी गावात वीज कोसळल्याने आमसिद्ध गायकवाड वय 67 यांचा मृत्यू झाला. तसेच गायकवाड यांच्या दोन शेळ्याही दगावल्या. कुंभारी गावात शारदा सुतमिलजवळ बिळेणी डक्के पुजारी या 48 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू वीज पडल्यानेच झाला असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलला पाठवल्याची पोलिसांकडून माहिती मिळाली. तर दोड्डी गावात वीज कोसळल्याने शंकर तुळशीराम राठोड वय 69 हे वृद्ध व्यक्ती जखमी झाले आहेत. जखमी शंकर राठोड यांच्यावर सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.